ज्ञानाचा ठेवा आणि परंपरा, संस्कृती, त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी मानवी जीवनातला सर्वात मोठा जीवन जगण्याचा साठा असतो. त्यातून सामाजिक बांधिलकी आणि कुटुंबातील व्यवस्थापन जपण्याचं कार्य ज्यावेळेस व्यक्ती करतो त्या व्यक्तीस त्याच्या जीवनाची सार्थ झालं चढून येतं. आणि अशाच प्रकारे आई, वडील आणि गुरुजी या सर्वात महत्त्वाचे मार्गदर्शक असतात. त्याचप्रमाणे आयुष्यात घडविण्याचं कार्य गुरु करत असतात आणि या गुरूंच्या माध्यमातून विद्यार्थी घडत असतात. काही विद्या अर्थचरणाचे कार्य गुरुकुल पारंपरिक पद्धतीनं भारतीय संस्कृतीत केले जाते आणि अशाच प्रकारे अनेक विद्यार्थी यातून घडत असतात. हे घडविण्याचं कार्य विविध माध्यमातून केलं जात असतं. आधुनिक पद्धतीनं काळानुसार बदल होत गेला आणि त्यानुसार शैक्षणिक धोरण आणि शैक्षणिक वारसा जपणारे शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं कार्य सातत्यानं करत असतात. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक ही संस्था सातत्यानं करत असते. या संस्थेचे अनेक ठिकाणी शाळा, कॉलेजेस असून या श्रीमती विमलाबेन खेमजी तेजुकाया कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, देवळाली कॅम्प, नाशिक रोड, नाशिक. प्राध्यापक शामराव मोतीराम जाधव सर यांचा सेवापूर्ती समारंभ सोहळा मंगळवार एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयात संपन्न झाला. या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख उपस्थिती डॉक्टर भास्कर ढोके, शिक्षणाधिकारी, मविप्र समाज नाशिक, डॉक्टर नितीन जाधव, शिक्षणाधिकारी, मविप्र समाज नाशिक. कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ, मविप्र संस्थेचे सर्व पदाधिकारी, समा सभासद, महाविद्यालयीन शालेय स्तरातील समिती व सदस्य, माजी विद्यार्थी संघ, महाविद्यालय सहकारी व विद्यार्थी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सेवापूर्ती सोहळा आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर प्रेमजी परमार सर यांनी केलं. आपल्या उगवत्या शैलीतून मांडले आणि त्यांनी केलेल्या शैक्षणिक कार्याचं जडणघडण माहिती दिली. तसेच या प्रसंगी मनोगत व्यक्त करत असताना जाधव सरांचा एकूण लेखाजोखा मांडताना त्यांच्या कार्याची व प्रशासकीय शिस्त आणि केलेल्या कार्याची उजळणी अतिशय समर्पक मांडली आणि त्यांच्या आयुष्यात भावी वाटचालीस सुख, समृद्धी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी डॉक्टर प्रकाश पगारे, प्राध्यापक संजय पाटील, प्राध्यापक शशिकांत अमृतकर यांनी जाधव सरांचा समावेश असणारे अनुभवाची शिदोरी अतिशय उत्कृष्ट आणि स्वच्छतेने समर्पक उदाहरणे दिली गेली. याप्रमाणे या प्रसंगी डॉक्टर भास्कर ढोके, मविप्र शिक्षण अधिकारी यांनी आपल्या प्रशासकीय सेवेत केलेल्या कार्याचा उजाळा देत असताना जाधव सरांच्या सहवासात येणारे विविध प्रकारचे मनोरंजनात्मक किस्से या प्रसंगी आपल्या वक्तव्यातून व्यक्त केले आहेत. त्यांनी केलेल्या खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांचा सहभाग आणि त्यांच्या कार्याची पावती स्पष्ट करण्यात आली आहे. सन्मान स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सुविद्य पत्नी यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या परिवाराचा, मुलांचा व नातेवाईकांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर रमेश निकम यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका सविता आहेर यांनी केलं. या एवढ्या मोठ्या आनंदात सहभागात सर्व नातेवाईक, त्याच आप आप्तेष्ट स्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि यानंतर प्रतिभोजनाची या ठिकाणी त्यांनी व्यवस्था केलेली होती. त्याचबरोबर सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर कार्यालयीन व्यवस्थापक मंडळी तसेच कर्मचारी वर्ग यांच्याही या ठिकाणी सहभाग आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्याकरिता सर्वांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
सर्वच प्रमुख मान्यवर, आज आपण या ठिकाणी जाधव सरांच्या सेवापूर्तीच्या अ, कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं हजर झालेलो आहोत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, मी जेव्हा इथे आलो तेव्हा फक्त नाव ऐकलेलं होतं का तिथे एस एम जाधव सर आहेत आणि सर्व फक्त पा नाव ऐकलेलं होतं, पाहिलेलं कधीच नव्हतं. आणि फार जणांनी एस एम जाधव सरांचं फक्त जे वर्णन केलेलं होतं त्यानुसार इथे यायचं म्हटल्यानंतर आधीच मला थोडी धाकधूक होती, कारण बऱ्याच ठिकाणी काम केलं मी, पण जाधव सरांचा दरारा किंवा जाधव सरांचं नाव जी काही जरब होती ती तेव्हा होती. तर मी इथे दोन हजार अठरा साली आलो. जो काही माझा लहानसा अनुभव आहे पाच सहा वर्षांचा सरांसोबतचा, तोच मी इथे शेअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाधव सरांनी कधीच कॉलेजमध्ये येण्याची वेळ चुकवलेली नाही. साडेसात सव्वा सात वाजताच ते हजर राहणार आणि तसंच मग ती मला पण सवय लागत गेली, कारण मी जेव्हा सायखेड्याला होतो तेव्हा दुपारून कॉलेज असल्यामुळे दुपारची सवय होती. जेव्हा इथे आलो तेव्हा हळूहळू ती सवय साडे सकाळी साडेसातच्या आधी येण्याची मला पण सरांनी लावली. सरांची पूर्ण सर्व्हिस जर बघितली तर पूर्ण आपल्या एम पी संस्थेमधली तर ती पस्तीस वर्षांची आहे, जेवढं माझं वय आहे तर त्या सर्व्हिसमध्ये सरांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. पण सरांचं कधी आम्ही जर चुकलो किंवा डिपार्टमेंटला आमचे डिस्कशन व्हायचे, प्रत्येकाला जाधव सरांचा एक वेगवेगळा अनुभव आलेला आहे. म्हणजे इथे बसलेला प्रत्येक माणूस जो आहे ना, तर प्रत्येकाला जाधव सर वेगवेगळ्या अंगाने माहीत आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टीने मानव माहीत आहेत. पण जेव्हा सरांशी माझं डिस्कशन व्हायचं तर सरांचा एक नेहमीच मला मोलाचा सल्ला होता, गांगुडे सर, ज्या चुका आम्ही केल्या त्या तुम्ही करू नका, कारण शासनाचे निर्णय वेळोवेळी बदलत असतात, त्या निर्णयांना आपण वेळोवेळी पात्र ठरलो पाहिजे, असं हे केलं गेलं पाहिजे. म्हणून सरांनी मला तो एक महत्त्वाचा सल्ला दिला. माझ्या पी एच डीच्या काळामध्ये पण सरांनी खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टींना हे दिलं. त्यानंतर ॲडमिशनसाठी कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा गावात जायचो ना, त्यावेळेस सरांमधले जी काही परमा सरांनी आठवण सांगितली की राजकारणाची, तर ती खूप महत्त्वाची ठरली. किंवा एखाद्या गावामध्ये जाऊन सर्व गावकऱ्यांना एकत्र करून किंवा गोळा करून त्यांच्यासमोर कसं बोलावं किंवा तर ते होतं. मग माझ्या मनात तेव्हाच एक विचार आला होता, सर शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत तरीसुद्धा एवढं आहे, जेव्हा सर राजकारणी राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय होतील तेव्हा म्हणजे आधीपासून जर असते तर काय झालं असतं, किंवा एखाद्या मंत्रिमंडळाने एखाद्या मंत्र्याने जर शपथ घेतली असती तर कदाचित दुसऱ्या दिवशी त्याला असं जाणवलं असतं का अरे आपलं मंत्रिपद राहील का नाही. खूप साऱ्या गोष्टी होत्या, कारण जाधव सरांची जी काही टॅक्ट होती किंवा जे काही स्किल होतं ते फक्त त्यांच्याकडेच आहे, त्याच्यामुळे त्यांची उणीव आम्हाला नेहमीच जाणवेल. इथं मी जेव्हा आलो तेव्हा दोन हजार अठरा एकोणावीसला भूगोल आणि भूगोल विभागाने राज्यस्तरीय चर्चासत्र आयोजित केलं होतं ॲग्रो टुरिझमवरती. तर आधी ॲप्लिकेशन झालेलं होतं, त्याच्यानंतर ट्रान्सफर झाले आणि आल्यानंतर जाधव सरांनी सांगितलं की हे सर्व तुम्हालाच बघायचं आहे. मला पहिल्यांदा त्याचा अनुभवच नव्हता का नेमकं कसं घ्यायचं. सरांना मी वेळोवेळी विचारून घेतलं का कशा पद्धतीने करावं लागेल. सर म्हणे तुम्ही का अजिबात काळजी करायची नाही, मी आहे, सगळं होऊन जाईल व्यवस्थित. जसजशी अठरा आणि एकोणीस जानेवारी तारीख जवळ यायला लागली तेव्हा मला थोडी भीती वाटायला लागली. नंतर मग सरांनी स्वतः सांगितलं का मी आहे. नंतर सोपान जाधव सर होते, सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे केलं. आणि त्यावेळेस आपले अध्यक्ष आदरणीय सुनील डिकले सर जे आहेत आपल्या संस्थेचे, तर ते सुद्धा इथे आले होते त्यावेळेस. आणि चार पाच डायरेक्टरसुद्धा आपल्यासोबतच म्हणजे इथे आले होते कार्यक्रमाला. तर सरांच्या फक्त आणि फक्त योग्य निर्णयामुळे किंवा खूप साऱ्या गोष्टींमुळे जवळपास सहा ते सात डायरेक्टरांनासुद्धा त्यांनी इथे बोलवण्याचं काम केलेलं होतं. आणि तेव्हा मला कळालं की जाधव सर म्हणजे बहुत बडी हस्ती आहे असं त्यावेळेस मला जाणवलं. त्यानंतर सर्वे, जॉग्राफीमध्ये खूप सर्वेला खूप महत्त्व असतं. रस्त्याने जाता येताना तुम्ही पण बघितलं असेल, जेव्हा रस्त्यांचं काम चालू असतं तेव्हा सर्वे असतात. आणि एकदा मी असा सर्वे करत असताना ज पाठीमागच्या ग्राउंडवर एक प्लेन टेबलचा सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर सरांकडे चेक करायला दिला. आता ती माझी सोबत सरांना म्हटलं सर चेक करा, तर सरांनी त्याच्यामध्ये जवळपास एक ते दोन मिलीमीटरचा एरर काढला. आणि त्यावेळेला जॉग्राफीमध्ये इन्स्ट्रुमेंटल एरर असं नाव देतो, तेवढा एर एरर चालतो. पण सरांनी सांगितलं का हे एक दोन एम एमचे जे काही एरर असतात नकाशावरती ते ग्राउंडवर खूप मोठे असतात आणि त्याच्यामुळे खूप साऱ्या भारतामध्ये केसेस चालू असतात. त्याच्यामुळे आपला सर्वे हा एकदम व्यवस्थितच झाला पाहिजे. त्याच्यामुळे सर्वेला खूप छान महत्त्व दिलेले. त्याच्यानंतर अजून एक छोटासा किस्सा आहे तो सांगतो आणि थांबतो. एक विद्यार्थी आला आणि त्या विद्यार्थ्याने अर्ज केला का तो वेळेवर उपस्थित नव्हता म्हणून. तर सरांची अर्ज करण्याची पद्धत पण मला त्यावेळेस म्हणजे त्या मुलाकडून काय लिहून घ्यावं किंवा किंवा कसं लिहून घ्यावं तर ते जाणवलं. मी सही करणार त्यांनी किंवा खाली लिहिणार विद्यार्थ्याचं नाव, कोणत्याही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही, पूर्णपणे माझ्या <laughs> याच्यामध्ये असे लिहून देतो की मग मलाच वाटायला लागलं कसं असा अर्ज करण्याची त्या मुलाला ती जाणीव झाली पाहिजे.
दुसरं काम म्हणजे आपल्या महाविद्यालयाची मोठी महत्त्वाची कमिटी असते, ते म्हणजे कल्चरल प्रोग्राम, सांस्कृतिक कार्यक्रम. सरांना माईकची फार आवड आहे. आम्हाला अजूनही ज्या ज्या वेळेला माईकवर सूचना ऐकू येतात त्यावेळेला शामराव जाधवांचा आवाजच आमच्या कानावर पडतो. आता त्याची नक्कीच आम्हाला उणीव जाणवणार आहे. तर कल्चरल प्रोग्राममध्ये सरांचा अत्यंत महत्त्वाचा रोल असायचा. तो कल्चरल प्रोग्राम शिस्तीने कसा होईल याची सरांकडे ती जबाबदारी असायची. आजी विद्यार्थ्यांशी संवाद, माजी विद्यार्थ्यांशी संवाद, जेव्हा वेगवेगळे डेज ऑर्गनाईज करायचे असतात तेव्हा मोठं जिकरीचं काम असतं. म्हणजे कदाचित बाहेरच्या कॉलेजचे किंवा वेगवेगळ्या वर्गाचे विद्यार्थी इथं येऊ शकतात, तर त्याचं डिसिप्लिनचं नियोजन करणं हे सरांची जबाबदारी असायची आणि सरांनी ती जबाबदारी ह्या महाविद्यालयामध्ये अत्यंत उत्कृष्टपणे पाळलेली आहे.
आता इतरही कमिटी असतात, तर सरांचं काम कमिटीवर टाकायची गरज नाही. म्हणजे कमिटी कुठली असेल सरांचा त्याच्यामध्ये अत्यंत मोलाचा वाटा असायचा, सहकारी असायचं. कुठे अडचण कमी तिथे आम्ही या पद्धतीने प्राध्यापक शामराव जाधव सरांनी ते काम उत्कृष्टपणे सांभाळलेलं आहे. आणि आज पस्तीस वर्ष सेवा दिल्यानंतर एकतीस मार्च रोजी खरं तर त्यांची सेवापूर्ती झालेली आहे. मी सरांना विचारलं की सर आता एवढं काम केल्यानंतर काय तुम्हाला वाटतं, काय कुठे तुम्ही काम करणार आहात, पुढे फ्युचर प्लॅन काय आहे तुमचा? त्यांनी मला हळू सांगितलं की सर आता राजकारणामध्ये मला जायची इच्छा आहे आणि मी आता फुल टाईम राजकारणामध्ये जाणार आहे. म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. अजूनही त्यांची समाजाशी नाळ जोडलेली आहे आणि ते सेवापूर्तीनंतर त्यांचा मॅक्सिमम वेळ हा शेतीमध्ये घालवणार आहे. शेती ही खरं तर त्यांची म्हणजे आवड आहे. शेतामध्ये त्यांनी खूप चांगल्या सोयी करून ठेवलेल्या आहेत आणि फुल टाईम शेतीमध्ये जाणार आहेत आणि राजकारणामध्ये जाणार आहेत. सर तुम्हाला पुढच्या भावी आयुष्यासाठी एस व्ही के टी परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा तुम्हाला, तुमचं आरोग्य चांगलं आहेच, उत्कृष्ट आरोग्य देवो, भरभराट आहेच. दोन्ही चिरंजीव अत्यंत चांगल्या ठिकाणी आज कामकाज करता.
उपस्थित मान्यवर, आजचे आज आपल्यामधून म्हणजे खरं तर परवाच सर रिटायर झालेले, पण आज आपण म्हणू की आज सर आपल्यामधून त्यांच्या भावी आयुष्याला नवीन पर्वाला सुरुवात करत आहेत असे श्री घनश्याम मोतीराम जाधव, त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती आरती जाधव, त्याचबरोबर सरांचे चिरंजीव अभिजित, अभिषेक, सुनबाई चंचल, सोबत असलेली त्यांची कन्याच मी म्हणेल स्वानंदी गौरी आहेर, माननीय Dhoke sir, doctor Vinayakrao Kale sir, Erande sir, Badwar sir, Said Patil sir, Bhoj sir आणि प्रशांत गोवर्धने आणि येथे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी बंधू भगिनींनो, नुकताच आपले एज्युकेशन ऑफिसर जाधव सर, नितीन जाधव सर, त्यांचाही नुकताच फोन आला. आज पहाटेच ते सगळे म्हणजे स्वतः ढोके सरसुद्धा त्यांच्यासोबतच होते. आज पहाटेच ते सगळे मुंबईहून एकतीस मार्चची कामं आटोपून आल्यामुळे त्यांना लगेचच संस्थेत पुढची पण कामं लागलेली असल्यामुळे ते येऊ शकलेले नाही, पण त्यांनी आज शुभेच्छा मात्र माझ्याजवळ पाठवलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी त्यांचंही येथे नाव घेते की तेही आजच्या सगळ्या कार्यक्रमात सहभागी आहेत.
सरांचे पस्तीस वर्ष जरी संस्थेसाठी त्या योगदान त्यांचं असेल, माझ्याबरोबरचा हा त्यांचा मला वाटतं सात महिन्यांचा कार्यकाल. सुरुवातीला मीही जसं सर म्हटले, गांगुर्डे सर, की आलो तेव्हा मला बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी कळल्या होत्या, तर त्या मला पण कळल्या होत्या. त्याच्यामुळे आल्यानंतर मला प्रत्येक माणसाची पारख करून घेणं, इथे जो पहिलाच कार्यक्रम झाला त्यावेळेस मला समोर लक्ष गेलं, men trust their ears less than their eyes, हे जे काही हिरोडोटसचं वाक्य आहे ते मी म्हणजे आधीही अंगी बाणवूनच होते आणि ते प्रत्यक्षात समोर दिसलं. आणि त्याच्यानंतर या महाविद्यालयात आल्यावर सुरुवातीचे एक ते दोन आठवडे साधारण मी एकटी आहे अशी संधी साधून नवनवीन चेहरे माझ्यापुढे डोकवायला लागले आणि त्याच्यामध्ये एक नवीनच गोष्ट कळली. आता सगळ्यांना सांगून द्यायला अजिबातच हरकत नाही, कारण मलाच माहीत नाही मी अजून इथे किती काळ आहे, तेव्हा जाता जाता माझा हा पण असू असेलच. तर त्याच्यात एकमेकांबद्दल सांगण्याची अशी स्पर्धा लागलेली होती की इथे नक्की कोण काय करतंय. पण नेहमीप्रमाणे जे मी तुम्हाला सांगितलं की मी डोळ्यांवर विश्वास ठेवणारी, मला हळूहळू कळेल की कोण काय आहे, कसं आहे आणि हे कॉलेज कसं चालवायला हवं. त्याच्यामुळे मी साधारण चार ते पाच दिवसात एक अघोषित असा आदेशच काढला की चुगल्या करण्याची वेळ ही दुपारी दोन ते तीन ही असेल, तर त्या वेळात येऊन भेटावं. आणि एवढा चांगला इफेक्ट झाला की त्याच्यानंतर मला कोणाची तक्रारच येईना. आणि ह्याच काळात श्याम जाधव सर एकदा दोनदा डोकावले, पण हा जो निरोप पोहोचला होता की माझ्याकडे चुगल्यांची वेळ ही आहे, ती ते वेळ चुकवून आले होते. त्याच्यामुळे त्या कोणावर किती विश्वास ठेवायचा हे अनुभवाने आपण समजून घ्यायचं आहे. असं तसं काहीही होणार नाही. आणि सर म मला असं वाटतं येथल्या आत्तापर्यंतच्या यशस्वी कारभाराचं तेही एक रहस्य असेल. तुम्ही त्या दिवशी बोललात की मला बाकीचं काही माहीत नाही, पण श्याम जाधव सरांनी तुमच्याबद्दल जे काही तिकडे तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने इथला कारभार चालू आहे, मला वाटतं तीही एक मी माझी पावती समजेन. कारण ज्या माणसाने एवढे उन्हाळे पावसाळे या संस्थेमध्ये काढलेत त्याला इथल्या गुणदोषांची अतिशय चांगली माहिती होती आणि अशा यांच्या परीक्षेमध्ये मी पास झाले असं मी समजेन. आणि त्याप्रमाणे सर तुमचे खरोखर आभार की तुम्ही जे काही मी काही काम केलं असेल इथे त्याला एक चांगली पावती पुढे दिली.
सरांबद्दल ज्या काही गोष्टी मला कळत गेल्या त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो काही असेल तर येथील विद्यार्थी संख्या वाढावी याच्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न. गावोगावी जाऊन, म्हणजे मी येण्यापूर्वीचे काही काही तर रेकॉर्ड्स मला बघायला मिळालेले आहेत जिथे सर ग नागरिकांना एकत्र घेऊन हे कॉलेजला तुमच्या मुलांना का पाठवायला पाहिजे याच्याबद्दल आवाहन करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे तो सुद्धा डोळ्याने बघितलेलाच पुरावा मी म्हणेल. ही काही ऐकीव माहिती नव्हती. सर गावोगावी जात होते आपल्या महाविद्यालयासाठी विद्यार्थी कसे चांगले येतील याच्यासाठी प्रयत्न करत होते. माजी विद्यार्थी संघ, ज्याला इथले अनेक लोक एक असा मला भागुलबुवा उभा केलेला होता की इथला माजी विद्यार्थी संघ किती भयंकर आहे, इथली एल एम सी कमिटी किती भयंकर आहे. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काही मीटिंगमध्ये मी वेगळाच पवित्रा घेतला होता.
हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग. आता जाधव सरांना सांगायला हरकत नाही की सर तुमचं माझं जेवढं चांगलं पटत होतं त्याच्यापेक्षा तुमच्या मुलाबरोबर माझं जास्त पटतं, त्याचा माझा जास्त संपर्क येतो आणि त्याने तुमचा वारसा खूप चांगल्या पद्धतीने चालवला आहे. हे सगळे जाधव कुटुंबियांचं एक वैशिष्ट्य आहे की अत्यंत सॉफ्ट स्पोकन आहेत ते, म्हणजे ओरडून कधी बोलत नाही आणि तरीही त्यांचा धाक वाटतो. अनेकदा ओरडणाऱ्या माणसांचा एका कालांतराने धाक वाटेनासा होतो, पण त्यांचा काही तसं नाही आहे. तर ते निवृत्त होत आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा कधी ना कधी प्रसंग येणार आहे. तिथेही आम्ही ज्यावेळेस सहकारी होतो तिथेही दोन गट पडलेले होते, म्हणजे एक नेटसेट झालेल्यांचा गट आणि नेटसेट न झालेल्यांचा गट. आता मी फार लवकर नेट आणि जे आर एफ झालेला असल्यामुळे नकळत कळत न कळत अख्ख्या महाराष्ट्रातल्या नेटसेट लोकांच्या नेतृत्वाची जबाबदारी माझ्याकडे आलेली होती. ती अर्थात मी नीट पार पाडली नाही, कारण मी जर ती नीट पार पाडली असती तर नॉन नेट सेट लोकांना फार त्रास झाला असता. पण तो गट होता आणि तरीही आम्ही एकमेकांच्यामध्ये त्यावेळेस खूप तीव्र संघर्ष झालेला होता, संघटनेपर्यंत तो उतरलेला होता. पण त्या सगळ्या संघर्षाचा आमच्या गटावर, आम्ही जे मित्रमंडळ होतं त्या मित्रमंडळावर काही परिणाम झाला नाही. आम्ही सगळे एकत्रित फार सुखाने आनंदात राहिलो. इथे आता खूप चेंज झालेला आहे. आल्यानंतर कुठून कुठं काय जायचं ते काही कळत नाही. पण पूर्वी आमचं एक फार छान डिपार्टमेंट होते, चाळ म्हणायचो आम्ही त्याला. त्या चाळीमध्ये हिंदी विभाग, हिंदीच्या शेजारी मराठी, मराठीच्या शेजारी इतिहास आणि त्याच्या बाजूला राज्यशास्त्र. कावळे सर इथं बसलेले आहेत असं होतं. आणि ते संपूर्ण महाविद्यालयाचं जाणोच घर होतं. म्हणजे कुणीही आलं पहिल्यांदी की आल्या आल्या अगोदर ते सही केली की सही केल्यानंतर सगळ्यांचा राऊंड जो आहे तो आमच्या डिपार्टमेंटला यायचा आणि तिथे बसायचा. आता काही चातुर्याच्या गोष्टी असतात ते आपल्याला सांगून ठेवतो मी, फार लोकांना माहीत नाही. फक्त माझं डिपार्टमेंट असं होतं की जो फॅन आहे त्या फॅनला याचं कनेक्शन होतं, कसलं काय इन्व्हर्टरचं. त्यामुळे अख्ख्या महाविद्यालयाची लाईट गेली की फक्त माझ्या डिपार्टमेंटचा फॅन चालू असायचा. त्यामुळे उन्हामध्येही सगळे लोक आम्ही इथे येऊन बसायचो, अगदी फरांदे सरांसह. आणि तिथून मागच्या बाजूला जायला रस्ता होता, म्हणजे तो खुशकीचा मार्ग होता असं म्हटलं तरी चालेल, पण त्यामुळे कुणालाही बाहेर जायचं असेल तर आमच्या दारावरून झाल्याशिवाय काही पर्याय नसायचा. आम्ही तिथे सगळे बसायचो आणि वेगवेगळ्या चर्चा सातत्याने चालत असायच्या, गॉसिपिंग पण व्हायचं, कोण काय करतं, कोणाचं काय वगैरे, ह्या सगळ्या व्हायच्या. पण एक गोष्ट होती की संकट जर आलं कुठल्याही प्रकारचं तर त्या संकटामध्ये आम्ही सगळे एकत्र यायचो. ही आपल्या संस्थेची परंपरा आहे. एरवी आपण सगळे वेगवेगळ्या गटांचे वेगवेगळ्या विचारांचे असू, पण ज्यावेळेस संस्थेवर काही संकट येतं, आपल्या सहकार्यावर संकट येतं, त्यावेळेस आपण सगळे आपले सगळे मतभेद बाजूला ठेवून एकत्र येतो. हा फार महत्त्वाचा अशा प्रकारचा भाग आहे. खूप गोष्टी मला बोलता येतील जाधव सरांच्या संदर्भामध्ये, पण काही मर्यादा आहेत आणि वेळेची पण मर्यादा आहे. त्यामुळे त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. तसे ते नशीबवान आहे की खर्च फार करावा लागत नाही त्यांना, म्हणजे इन्कमिंग जास्त आहे, आउटगोईंग फार कमी आहे. आणि ते असे सुदैवी आहे की त्यांचे भाऊ पण इतके चांगले आहेत की ते शेतीबिती पण ते बहुतेक सांभाळून घेतात. आता हे तसे खरं म्हणजे बांधावरचेच शेतकरी आहे, कितीही म्हणत असले मी शेती करणार आहे तर हे काही प्रत्यक्षात जाऊन हातामध्ये खुरपं घेतील किंवा शेंडाबाळी करतील याच्यावर माझा विश्वास नाही. हे बांधावरचे शेतकरी आहे, काम कसं करून घ्यायचं हे त्यांना फार चांगलं कळतं. लोकांकडून काम कसं करून घेणं हा एक त्यांचा फार मोठा वकूब आहे. तर तेही पुढच्या आयुष्यामध्येही ते करतील, चांगलं आयुष्य ते निश्चितपणे जगतील. फिटनेस चांगला आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि जाधव सर, तुमचं आपलं व्यावसायिक नातं जरी संपलं असलं तरी तुमच्या मुलाचं आणि आमचं हे भविष्यामध्ये चालू राहणार आहे जोपर्यंत मी सेवेमध्ये आहे तोपर्यंत. त्यामुळे त्या अर्थाने एक्सटेन्शन आहे आणि कौटुंबिक सहसंबंध आपले आहेतच, तेही वृद्धिंगत होत राहतील. या निमित्ताने आमच्या सगळ्या मित्रांची भेट झाली. बडबर सर इथं बसलेले आहेत. बडबर सरांचा इंग्रजी विभाग हाही आमचा एक अड्डा हा शब्दप्रयोग बरोबर होणार नाही, पण बसण्याचं ठिकाण होतं, तिथेही आम्ही बऱ्याच गोष्टी करायचो. नॅकच्या प्रक्रियेला आम्ही खूप फार काही कळत नव्हतं तरीसुद्धा आम्ही सामोरं जात होतो आणि ज्यांना कळत होतं ते आम्हाला कळू नये यासाठीच जास्त प्रयत्न करायचे, कारण आपल्याशिवाय कोणालाच काही कळायला नाही पाहिजे. आणि नंतर आमच्या लक्षात आलं की त्यांनाही काही कळलेलं नाही. असं करता करता आठ नऊ वर्ष आम्ही ते म्हणजे नॅकमेनिया नावाची गोष्ट होती आणि सुट्टीजवळ आली की तो नॅकमेनिया जागा व्हायचा आणि प्राचार्य म्हणायचे की एक अजिबात नाही, इतक्या वेळेस फाईल जमा केल्या, त्या फायलींचं पुढं काय झालं हे आम्हालाही कळालेलं नाही. आणि तो पण एक पण गमतीचा भाग होता, त्याचाही आनंद आम्ही घेतला, दडपण पण सहन केलं पण आनंद पण घेतला. तर हरकत नाही, असे प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येत राहतात.
संस्थेचे शिक्षणाधिकारी आमचे मित्र डॉक्टर भास्कर डोके, प्राचार्य काळे, उपप्राचार्य डॉक्टर डी टी जाधव आणि ज्यांचा सत्कार करण्यासाठी सेवानिवृत्तीच्या निमित्ताने आपण सगळे जमलेले आहात ते डॉ प्राध्यापक शामराव जाधव आणि आमच्या भगिनी सौ जाधव मॅडम. खरं तर शामराव जाधवांबद्दल बोलण्यासाठी माझ्याकडे खूप काही नाही, कारण उणेपुरे एकच वर्ष मला झालेलं आहे. तरी पण शामराव जाधव आणि आमचा परिचय तसा जुना आहे. शामराव जाधव यांचे जे मोठे बंधू आहे, मला पानसरे सर म्हटले की तुम्ही बोलायला लावलं तर दिनकर जाधवांबद्दल जास्त बोलाल, शामरावबद्दल तुम्हाला काही सांगता येणार नाही. आणि नॅचरली ते येणारच. दिनकर जाधव आणि आम्ही डी एम जाधव आणि आम्ही के टी एच एमला होतो आणि एकदम जीवस्य कंठस्य मित्र होतो. आणि जाधव सर सरांचे मोठे भाऊ तुम्हाला सांगितल्यावर कळेल की जाधव सर असे काय. आम्ही सगळे एकत्र काम करत असताना ते सिनियर मोस्ट टीचर होते आणि कधी भास्करराव इन्चार्ज पद वगैरे आता किती संस्थेपर्यंत मागता इन्चार्ज पद, इन्चार्ज पद त्यांनी कधीही घेतलं नाही सिनियर मोस्ट असून सुद्धा. पण इन्चार्ज नसताना देखील त्यांचा दरारा त्या स्टाफवर होता. आम्ही सगळे त्यांना घाबरायचो. दिनकर जाधव डस्टर घेऊन उठल्यानंतर सगळा स्टाफ के टी एच एमच्या आर्ट्स फॅकल्टीचा लेक्चर घ्यायला जायचं आणि कोणी जर बसलेला असायचं त्याला सांगायचं परमार सर लेक्चर. आणि कधीही लेट आले नाही ते, हिशोबाला एकदम परफेक्ट. तेच गुण शामराव जाधवांमध्ये. इथं आल्यानंतर मी पाहिलं की पोर्शमध्ये वरण ह्या तेजुकाय पोर्शमध्ये त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शामराव साडेसातच्या आत उभे असायचे आणि एक प्रकारचा मॅडम हा सगळ्या स्टाफवर दरारा असायचा. आपल्या महाविद्यालयातील एखादी ज्येष्ठ व्यक्ती, मी कुठ मला वाटतं स्टाफ रूममध्येच एकदा बोलताना बोललो की ही एन व्ही जाधवांच्या बाबतीत बोललो की दोन तीन महिला होत्या त्या, म्हटलं ही वडाची झाडं आहे, वडाचं झाड व्हायला खूप मोठं तयार व्हायला खूप तप लागतं मोठं. आणि ही जी ज्येष्ठ मंडळी आहेत संस्थेमध्ये शिकवणारी किंवा वेगवेगळ्या पदावर असलेली, ही या झाडांप्रमाणे, आणि ती जेव्हा जातात निवृत्त होऊन त्यावेळेस एखादं मोठं वडाचं झाड त्या परिसरातून नष्ट व्हावं तशीच अनुभूती आपल्या सर्वांना त्यावेळेस होती, कारण इतकं मोठं व्हायला एक मोठं तप लागतं. शामराव जाधवांचं गॅदरिंगबद्दल तुम्ही सांगितलं. गॅदरिंग चालू असताना शामरावला विचार म्हटलं, अहो गॅदरिंगला तर खूप डेंजर कार्यक्रम असतो सर, म्हणे आपली एन एस जी कमांडो सोडलेले मध्ये कॉलेज कॉलेजच्या शिस्ती व्यतिरिक्त माझे मुलं सोडलेले म्हणे प्रत्येक ठिकाणी. मला लगेच त्या त्या मिनिटाला लगेच एक फोन आला, सर इथं गडबड आहे, चला म्हणे आपण जाऊ. की अशी पॅरलल यंत्रणा राबवणारे शामराव जाधव सर आहेत. आणि परमार सर म्हटले की ते राजकारणात जाणार, राजकारणात जाणार, अहो ते राजकारणात आहेतच, प्रत्येक क्षणात प्रत्येक घट घटकेमध्ये ते राजकारण करत राहिले. हा झाला शामरावच्या बंधूंचा आणि आमचा, आमचे तसे ते नातेवाईक आहे. मग काय म्हणू मी त्यांना, मित्राचे व्याई सहकार्याचे बंधू आणि सगळ्यात जवळचं नातं म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही आता ना आडनाव सांगितलं तर ओळखू येणार नाही, पण तुम्ही कोकाटे मॅडमला ओळखता. कोकाटे मॅडमचे जे सासरे त्या ह्या ननंदबाई, कोकाटे मॅडमचे सासरे माझ्या वडिलांचे सख्खे मावस भाऊ, इतके जवळचं नातं आहे आमच्या वडिलांचं. आणि इथं आल्यानंतर बऱ्याच जणांना वाटायचं की एवढ्या सिनियर माणसाला संजय पाटील लय चेष्टा वगैरे करतात, तर ते मी कधी डिक्लेअर केलं नाही, म्हटलं करू शेवटच्या दिवशी. आणि बोयांचं एवढं काय ऐकतं, चेष्टेत मी बऱ्याचशा गोष्टी मारून घ्यायचो की ज्या आपल्या ज्येष्ठतेत बसत नव्हत्या, तरी शामरावची चेष्टा वगैरे आम्ही करायचो. परंतु आरतीताई शामराव जाधवांमध्ये एक नटखट बाळ दडलेलं आहे, हे असंच जिवंत ठेवा आणि त्यामुळे ते सदैव समोरच्या वातावरणामध्ये चैतन्य फुलवत असतात. प्राध्यापक म्हणून ते अतिशय उत्कृष्ट होते. कधी तर या सगळ्या महाविद्यालय मॅडम, आता अजून एक गोष्ट सांगतो, आधार वाटायचा त्यांचा. कधी कोणी चहा प्यायला गेलं किंवा बाहेर किंवा